सर्वेक्षण जनजागृती टीममार्फत आज आपल्या आरोग्य केंद्रात आले. आता आपल्याला राष्ट्रीय जंतनाशक दिवस निमित्तानं प्रियंका कांबळे आणि स्वाती खोत मॅडम माहिती सांगणार आहेत, ते आपण हे करूया, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की राष्ट्रीय जनजा जंतनाशक गोळी आपण लहान मुलांना किंवा नागरिकांना का देतो.
लहान मुलं ही म्हणजे इतरत्र खेळत असतात, कोण स्वच्छ हात धुणं वगैरे होत नाही किंवा मुलांना कसं गोड पदार्थ किंवा म्हणजे असं बाहेरील खायची सवय असते, त्यामुळं नखं वगैरे कापली जात नाहीत मुलांची. त्याच्यामुळं कृमी वगैरे त्या म्हणजे मुलांच्या नखावाटे किंवा हात स्वच्छ न धुतल्यामुळं त्या पोटामध्ये जाऊन म्हणजे आप जे मुलां हां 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 त्यामुळं मुलांना म्हणजे वेगवेगळ्या म्हणजे आरोग्याविषयी तक्रारी उद्भवतात. त्या तक्रारी उद्भवू नयेत म्हणून आपण वर्षातून दोन वेळा आपल्या फेब्रुवारी आणि ऑगस्टमध्ये जंतनाशक मोहीम राबवली जाते. त्यामध्ये म्हणजे भागामध्ये येणाऱ्या शाळा व अंगणवाडीमध्ये तसेच दोन वर्षानंतरच्या सर्व मुलांना आपण जंतनाशक गोळी देतो. एक वर्ष ते दोन वर्षाच्या मुलांना अर्धी गोळी आणि दोन वर्षानंतरची पूर्ण गोळी आपण मुलांना देतो. त्यामुळे मुलांच्या शे आरोग्याचे संरक्षण होते. मुलांच्या पोटामध्ये जंतकृमी झाल्यामुळे मुलं जे जेवण घेतात ते ते जंतकृमींना गेल्यामुळे मुलांची व्यवस्थित वाढ होत नाही. ती वाढ व्यवस्थित होण्यासाठी आपण मुलांना जंताची गोळी देतो.